नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यात शिक्षणासाठी आलेल्या 21 वर्षाच्या तरुणीने पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याच्या आरोपातून कोरेगाव पार्क पोलिसांनी एका इस्टेट एजंटवर गुन्हा दाखल केला आहे. ज्ञानमित्र बंदली असे गुन्हा दाखल झालेल्या इस्टेट एजंटाचं नाव आहे. हा प्रकार कोरेगाव पार्क येथील त्याच्या राहत्या घरी 12 जुलै 2025 रोजी घडला. याबाबत या मुलीच्या वडिलांनी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे मूळचे सातारा येथील राहणारे आहेत. फिर्यादी यांची मुलगी आर्टिस्ट म्हणून शिक्षण घेण्यासाठी 2.5 वर्षांपूर्वी पुण्यात आली होती. तिची ज्ञानमित्र बंदली याच्याबरोबर ओळख झाली. त्यानंतर ते दोघे एकत्र राहत होते. दरम्यान गेल्या काही दिवसांमध्ये त्यांच्यात वादावादी होऊ लागली. ज्ञानमित्र याने तिला शिवीगाळ करून अपशब्द बोलत असे. यातून तिने 12 जुलै रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी तिने कोणतीही चिठ्ठी लिहून ठेवली नव्हती. कोरेगाव पार्क पोलिसांनी आकस्मिक मृत्यू अशी नोंद केली होती. त्यानंतर आता तिच्या वडिलांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक गुन्हे जाधव तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.